तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशी जोरदार चर्चा गेले काही दिवस सुरू आहे, पण नेमकं काय ठरतंय हे मात्र कळायला मार्ग नाहीये. उद्धव ठाकरे या संभाव्य युतीवर किमान जाहीर बोलतायत तरी, पण राज ठाकरे टाळीसाठी हात पुढं करून गप्पच आहेत. राज ठाकरेंच्या या मौनामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत, त्याबाबतचा हा रिपोर्ट.
भैया, छोटू भैया, आओ हम अपने बीच की ये दीवार तोड़ दें.
या दोन भावांप्रमाणेच महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दोन भावांना वाटलं की आपल्यामधली दिवार पाडून टाकू. एका भावानं साथ दिली.
आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे असं तर मला वाटत नाहीये.
भावाची ही साथ ऐकून दुसऱ्या भावानंही प्रतिसाद दिला.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत.
सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
पण असं दोघे भाऊ म्हणत असताना सुद्धा प्रतिक्रियांच्या पावसापलीकडे दुसरं काहीच घडलं नाही.
राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे.
अंतिम निर्णय दोन्ही भाऊ आणि दोन्ही पक्षप्रमुख घेतील.
माननीय राजसाहेबांनी हात पुढे केलेला आहे आणि त्या हात पुढे केलेल्याला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे.
हा विषय दोन बंधूंमधला आहे. ह्या विषयावर दोन्ही बंधूंनी निर्णय घ्यायचा आहे.
युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात शिवसेनेची भूमिका शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील.
तर मंडळी, आहे हे असं आहे, चाललंय हे असं चाललंय, घडतंय ते असं घडतंय. एकीकडे भावाभावांचं काही ठोस ठरत नाहीये, दुसरीकडे शिंदे आणि भाजप सुद्धा राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी गळ लावतायत आणि वरून ठाकरेंना डिवचतायत.
किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी.
एवढा मोठा पक्ष बाळासाहेबांनी जो स्थापन केला होता त्याचं नेतृत्व एवढं हतबल की बाबा हात पसरते, आम्हाला युती करता का, कोणी युती करता का, यावरनच त्यांच्यामध्ये लढायची ताकद नाही.
मुंबई महापालिकेआधी मनसे आणि राज ठाकरेंचा भाव चांगलाच वधारला हे सांगण्यासाठी या घडामोडी पुरेशा आहेत. आणि म्हणूनच की काय, सगळ्यात आधी आपल्या भावाला युतीसाठी साथ घालणाऱ्या राज ठाकरेंनी नंतर नंतर मौनातच शहाणपण मानलं. आता खरी गरज आहे ती राज ठाकरेंच्या या मौनाचं भाषांतर करण्याची.
राज ठाकरे यांना स्वतःचं महत्त्व कळतंय. मुंबई महानगरपालिकेच्या रणांगणात उतरताना त्यांना सर्वाधिक फायदा कुठे आहे ते बघतील आणि त्यासाठीच त्यांनी अद्यापपर्यंत ते कोणाशी युती करतील ही भूमिका जाहीर करणं तर सोडाच, साधे संकेतही दिलेले नाहीत.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही त्यांच्यामध्ये तयार झालेली वादाची भिंत पाडायची तसे संकेत त्यांनी वारंवार दिले, पण पुढे काय प्रश्न बाकी उरतोच.
भैया ये दीवार टूटती क्यों नहीं है?
आता ये दीवार तुटती क्यों नहीं है हे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनाच ठाऊक. त्यांनी टाळी देण्याघेण्याचा खेळ सुरू केल्यामुळे महाराष्ट्राला या प्रश्नाच्या उत्तराची उत्सुकता लागली आणि म्हणूनच राज ठाकरेंचं मौन खटकतंय. महाराष्ट्रानं आजवर ठाकरेंच्या बोलण्यावर प्रेम केलंय, त्यांच्या मौनांची भाषांतर करण्याची वेळ तशी कमी झाली. श्रेयस सावंतसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.